नमस्कार मित्रांनो, हे जे बियाणं आहे हे देशी बियाणं आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की सीड मदर म्हणजे ज्यांना पद्मश्री मिळाले अशा राहीबाई पोपेरे, इथे तुम्ही बघू शकता, तर त्यांच्याकडनं आपण हे बियाणं जे आहे हे पुन्हा मागवलेलं आहे. या अगोदर पण आपण लॉकडाऊनच्या पहिले काही बियाणं मागवलं होतं आणि त्यावेळेस पण आपण देशी ज्या भाज्या आहेत त्या लावल्या होत्या. तर आता आपण आणखी ह्या ज्या तुम्ही इथे बघू शकता बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्यांच्या आणि याच्या बिया मागवलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या कशा लावायच्या किंवा त्याचं काय करायचं, तर ह्या हा एक व्हिडिओ आपल्या Mangal Agro Farm या चॅनलवरती पण येईल आणि ज्यांना कुणाला भाजीपाला, टेरेस गार्डन यामध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. तर आपण एक सेपरेट नवीन चॅनल करतोय ज्याचं नाव आहे की टेरेस गार्डनिंग अँड फार्मिंग. त्याच्यामध्ये भाजीपाला आणि जे काही शेती विषयक गोष्टी असतील, फक्त शेतीपूरक व्यवसाय सोडून त्यामध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत त्या येणार आहेत. तर तुम्हाला थोडक्यात ज्यांनी ज्यांना ज्यांना माहीत असेल की बियाणं कसं असतं, परंतु ज्यांनी पाहिलं नाही त्यांच्यासाठी एक आपण व्हिडिओ करतो. आता इथे बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत असतील आणि ज्या माहीत नसतील त्या मी तुम्हाला दाखवतो. याला आबईची शेंग असते आणि हे त्याचं बियाणं आहे. त्याच्यानंतर हे काळा वाल आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथे जर पाहिलं आपण एक एक करून बघूयात. हे जे आहे हा पालक आहे. हा पालक आम्ही खाल्लेला आहे आणि अतिशय सुंदर पालक लागतो. आपण जो पालक घेतो त्याच्यापेक्षा एकदम वेगळीच याची भाजी येते आणि पानांचा आकार पण एकदम वेगळा असतो. तर ह्या म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे तयार होईल त्यावेळेस मी त्याच्यावर व्हिडिओ करील. हा झाला पालक. त्याच्यानंतर हा जो आहे हा बुक्का घेवडा आहे. आता बरीचशी नावं तुमच्यासाठी नवीन असतील कारण माझ्यासाठी पण नवीन आहेत. तर हा जो आहे हा लाल माठ आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे कुरडू आहे. नंतर ह्या बियाणं तुम्हाला ओळखत असतील, कारल्यामध्ये आपल्याला लागतात, तर हा कारला आहे. हा वाटाणा आहे. ही जी आहे हे वाळूक म्हणून आहे. आता हे ज्यावेळेस लावेल त्यावेळेसच कळेल कसं असतंय ते. त्यानंतर हे जे आहे तर हे लाल शेंगाचा घेवडा आहे. त्याच्यानंतर हा सफेद वालवडे आहेत. त्याच्यानंतर हे जर पाहिलं तर लाल घेवडा आहे. हा तांदूळ का आहे, म्हणजे तांदूळ त्याची भाजी आपण जी म्हणतो तर ती त्याचं हे बिया आहे. त्याच्यानंतर हे नाव बऱ्याच जणांनी ऐकलं नसेल किंवा ज्यांनी कोणी ऐकलंय त्यांनी नक्की कमेंट्स करा किंवा त्यांच्या भागात जर ह्या भाज्या मिळत असतील तर नक्की सांगा. हे चंदन बाटवा म्हणून आहे. हे जे आहे हे सगळ्यांना परिचय असं परिचित असं नाव आहे. हे वांगी आहेत.
हा वालवड आहे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे चवळी चवळी आहेत. हा दोडका आहे. हा जो आहे हा टोमॅटो आहे. ही जी ही मिरची आहे, आपल्याकडे दोन प्रकारच्या मिरच्या आहेत. त्याच्यानंतर हा माहीत असेल आंबट चुका आहे. हे धने आहेत. हे पतड्या घेवडा म्हणतात त्यांच्या तिकडे, तर हा तो आहे. हे शेपू आहे. त्याच्यानंतर हा हा श्रावणी घेवडा आहे. नंतर बाकीच्या या सगळ्या ज्या बिया आहेत ह्या घेवडा वगैरे त्या प्रकारातच मोडतात. हा टोमॅटो आहे. टोमॅटोचे दोन जे प्रकार आहेत ते आहेत, एक छोटासा टोमॅटो येतो चेरी टोमॅटो, आणि एक हे येतं, आणि ही जी शेवटची आहे ही पिवळी चवळी. तर या सर्व ज्या भाज्या आहेत आपण ज्या आहेत याचं बियाणं मागवलेलं आहे आणि लवकरच याची लागवड आपण करणार आहोत. तर तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या त्या चॅनलवरती व्हिडिओ येतील आणि गावाकडली जितकी शेतकरी मंडळी आहेत त्यांनी कमेंट्स करून सांगा की याच्या व्यतिरिक्त जे इतरांना माहीत नाही असं जर कुठलं बियाणं असेल आपल्याकडे तर नक्की कळवा. ते ट्रायल म्हणून मी तुमच्याकडनं घेईल आणि जर ते चांगलं झालं तर आपण त्याला एक नवीन मार्केट पण मिळवून देऊ शकतो. तर या पद्धतीचं हे बियाणं आहे. ज्यांना कुणाला बियाणं किंवा मंगल ॲग्रोकडनं भरपूर साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आत्ता विक्रीसाठी आहेत, तर त्यांनी eight six zero eight six zero five three five three two one two या नंबरचं व्हॉट्सअप चेक करा. तिथे तुम्हाला सगळ्या शॉपमध्ये डिटेल्स जे आहेत तर मिळून जातील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि हे बियाणं जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून गावाकडे अजून काही काही वेगळं बियाणं असेल तर ते आपण खरेदी करूयात आणि इतरांनाही पोहोचूयात. धन्यवाद.